आपल्या आप बागेमध्ये झिरो बावन्न चौतीस आणि बोरानची तिसरी फवारणी घेत आहोत ॲक्च्युली ही जी फवारणी आहे ही थोडी लेट झालेली आहे कारण लेबरचं प्रॉब्लेम असल्यामुळं हे आठ दिवस आपण उशिरा फवारणी करतो आहे कारण झिरो बावन चौतीस आणि बोरान त्याची जर आपण वेळेवर फवारण्या तीन फवारण्या आपण घेतो जनरली गेल्या वर्षी मी तीन घेतल्या होत्या यावर्षी पण आपण तीन फवारण्या घेतो झिरो बावन चौतीस ज्याच्यामध्ये नत्र हे झिरो आहे फॉस्फरस बावन्न टक्के आहे आणि पोटॅश चौतीस टक्के आहे आणि बोरन यामध्ये आपण मिक्स करून घेतो साधारणतः आपण प्रतिपंप सत्तर ते पंचाहत्तर ग्रॅम झिरो बावन चौतीस टाकतो आणि बोरान साधारण पंधरा ते वीस ग्रॅम ग्रॅम आपण टाकतो चौतीस मुळे काय होता कि पानाच फोटोसिंथेसिस व्हायला मदत होते पानाची सेल डिव्हिजन व्हायला मदत करतात आणि एनर्जी क्रिएट करतात की जी एनर्जी आपला जो मोहर निघणार आहे त्या मोहरला बळकटी देण्याचं काम हे फॉस्फरस करतात आता बघू शकता आपण त्याचे हे माथे हे जे मोहर निघायचे माते हे फुगड लागलेले आहेत साधारण आठ ते दहा दिवसामध्ये यामधून नक्की मोहर बाहेर निघू शकतो आणि बोरांचं जे काम आहे ते बोरां वेळेस आपला मोहर येईल त्यावेळेस मादी फुलाचं प्रमाण असतं ते फार कमी असतं आंब्याच्या मोहरमध्ये साधारण सत्तावीस टक्केपर्यंत मादी फुलं असतात आणि त्याच व्यवस्थित परागीभवन होण्याकरता किंवा ते जे फुलं आहेत मादी फुलं ते उमलण्याकरता ते बोरान मदत करतात आणि ज्यावेळेस आपलं फळाचा आकार मोठा होईल त्यावेळेस ते फळाचं क्रॅकिंग पण कमी करतात बघू शकता पण हे मोहर याचे जे आहेत त्याचे माते फुगायला लागले यामधून साधारण आठ ते दहा दिवसामध्ये मोहर हा बाहेर पडायलाच पाहिजे आणि आलेला मोहर त्याचं जा ड्रॉपिंग जा जास्त होऊ नये आणि फळाचं सेटिंग से हो होण्याकरता हे झिरो भाऊ चौतीस आपण तिसरी फवारणी आज घेत आहोत बघू शकता झाडाची ग्रोथ पण चांगली आहे चार वर्षाची बाग झालेली आहे आणि आपण या बागेला कीटकनाशक प्लस बुरशीनाशक बायोविटा याच्या सगळे आपण डोस दिलेले आहेत आणि आता जो लास्ट फवारणी आहे आपण झिरो बावन चौतीसशे आज दिनांक चोवीस नोव्हेंबरला करतात देत आहे यानंतर जी जे आपण फवारण्या घेणार आहोत ते आंब्याला मोहर आल्यानंतर आंब्याचं संरक्षण करण्याकरता जे काही लागेल ते आपण करणार आहोत आंबा मोहर येण्याची जी काही प्रक्रिया आहे तर तिला सुरुवात होते काही ठिकाणी मोहर दिसायला लागते आणि या वातावरणामध्ये आंबा मोहरचं संरक्षण कसं करायचं याविषयी आपल्याला व्हिडिओ पाहिजे अशी मागणी बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंटच्या माध्यमातून केली होती ज्या शेतकऱ्यांनी कमेंटच्या माध्यमातून मागणी केली की त्यांचा खरोखर आभारी आहे आणि आपल्या इतरही शेतकरी जे व्हिडिओ हा पाहत असतील आपल्याला अशा काही अं विषयांवर मार्गदर्शन हवं असेल माहिती हवी असेल तर जरूर आपण कमेंटच्या माध्यमातून सांगा आम्ही प्रयत्न करू की आपल्यापर्यंत ती माहिती घेऊन येणार मित्रांनो थंडीच्या वातावरणामध्ये किंवा आताचा जो काही हंगाम आहे तर आंबा मोहर येण्याची प्रक्रिया चालू झाली बरेच शेतकऱ्यांच्या मनात धारणा असते की आता आंब्याला मोहर येण्यासाठी काही फवारणी केली पाहिजे काही पीक पोषक असतील किंवा ज्याला आपण पीजीआर म्हणतो ते वापरले पाहिजे आणि मोठ्या प्रमाणात मोहर कसा येईल तर यासाठी प्रयत्न आपल्याकडून केला जातो किंवा याविषयीची अनेक शेतकऱ्यांची माहिती घेण्याचा एक प्रयत्न असतो मित्रांनो खरं सांगायचं तर आंबा मोहर येण्यासाठी ज्या काही नैसर्गिक दोन गोष्टी आहेत त्या तुमच्या आणि माझ्या हातातच नाही नैसर्गिक बाजू ज्यावेळेस त्याला पोषक ठरतात त्याच वेळेस मोहर येण्याची प्रक्रिया चालू होते त्यातली पहिली बाजू कोणती तर समुद्री सपाटीपासून तुम्ही जितकं जितकं दूर जाताय किंवा उंचावर येत आहे तितका मोहर येण्याची प्रक्रिया उशिरा चालू होती समुद्र सपाटीच्या जे जेवढं जवळ असाल तेवढा मोहर येण्याची प्रक्रिया लवकर चालू होते हा पहिला भाग आंबा मोहर येण्यासाठी लागू होतो म्हणूनच दरवेळेला कोकणातील हापूस आपल्याला पहिला खायला मिळतो आणि आपल्या भागातला हापूस आपल्याला कधी लवकर पाहायला मिळत नाही किंवा खायला मिळत नाही शेतकरी बंधूंनो मग समुद्र सपाटीपासूनची जी काही उंची याला कारणीभूत असते तर आपण व्हिडिओ मध्ये कमेंट करून सांगा की आपण कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहे जेणेकरून आपल्याला त्या समुद्र सपटी पासून उंचावर याचा अंदाज येईल आणि त्यानुसार आपला मोहर कधी चालू होतो हे आपल्याला कळेल मित्रांनो सपाटी पासूनची उंची ही आंबा मोहर येण्यास हा सगळ्यात महत्वाचा पहिला फॅक्टर आपण म्हणू शकतो मित्रांनो दुसरी जी बाजू आहे नैसर्गिक तर ती अशी आहे की जेव्हा दहा अंश सेल्सिअस तापमान साधारणपणे आठवडाभर किंवा दहा दिवसासाठी टिकेल तर त्यावेळेस आंबा मोहर येण्याची जी प्रक्रिया आहे तिला गती मिळते किंवा एक सारखा मोहर येण्यास तिथं सुरुवात होते जर हे तापमान निचांकी तापमान किंवा ज्याला आपण कमी झालेलं तापमान हे जर टिकलं नाही जास्त दिवस तरी पण आंबा बऱ्याच वेळा असं होतं की मोहर येण्याची प्रक्रिया चालू होत परत एकदा फुटवा किंवा नवीन पालवी निघायला चालू होते मग ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या नैसर्गिक आहेत या नैसर्गिक गोष्टी पूरक असल्याशिवाय आपण जे उपाययोजना करतो त्या उपाययोजनांचा आपल्याला मोहर येण्यासाठी फारसा असा हो काही फायदा होणार नाही तरी पण शेतकऱ्यांना चांगलं व्यवस्थापन करायचे चांगलं नियोजन करायचे फळगळती टाळायची मोहरगळती टाळायची चांगला आंब्याला लाग राहण्यासाठी चांगली कैरी बसण्यासाठी आपल्याला काही गोष्टींचं नियोजन जरूर करायचं शेतकरी बंधूंनो आपण कमेंटच्या माध्यमातून सांगा की आंबा पिकाची आपल्याकडे कोणती जात आहे महाराष्ट्रामध्ये केशर असेल हापूस असेल किंवा अनेक साऱ्या विविध जाती निलम असेल बैंगनपल्ली असेल भरपूर अशा जाती आज बाजारामध्ये प्रचलित आहे परंतु आपण कोणत्या आप आंब्याचं आपल्याकडं कलम आहेत तर ते कमेंटच्या माध्यमातून आपण आमच्यापर्यंत पोहोचवा मित्रांनो मोहर येण्याची प्रक्रिया चालू असताना आपण एक गोष्ट काटेकोर पाळली पाहिजे ती म्हणजे आप आपल्या आंब्याला पाणी नाही द्यायचं जर आंब्याला पाणी दिलं तर त्या परिस्थितीमध्ये आंब्याची जी काही रिप्रोडक्टिव फेज सुरू व्हायची ती सुरू न होता परत एकदा व्हेजिटेटिव्ह फेज चालू होते मग तिथं नवीन पालवी किंवा नवीन फुटवा निघण्याची जी काही शक्यता आहे तर ती बळावते आणि त्या परिस्थितीमध्ये आपल्याला मग मोहर येणं कमी होतं म्हणून आपल्याला पाणी टाळायचे सोबत काय करायचे जे विद्रव्य खते तर, एक नी। आपन तर एक एक हो एक त्या विद्रव्य खतांचा एखादा दुसरा फवारणी आपण जर घेतली तर एकसारखा मोहर येण्यासाठी त्याची एक मदत आपल्याला होऊ शकते नैसर्गिक जी बाजू आहे ती एकदा बळकट झाली की आपल्याला या गोष्टींचा विचार करून किंवा याचं नियोजन करणं हे फायदेशीर ठरतं त्यामध्ये आपण काय करू शकतो तर झिरो बेचाळीस सत्तेचाळीस सारखं अन्नद्रव्य असेल झिरो साठ वीस सारखं विद्रव्य खत असेल किंवा झिरो बावन चौतीस असेल यापैकी कोणतंही एक आपल्याला अन्नद्रव्य फवारणीद्वारे वापरायचे त्यात आपण सोबत मिसळण्यासाठी जे चिलेटेड मिक्स मायक्रोनो असेल किंवा मायक्रोनो जे काही कॉम्बिनेशन येतं तर तेही आपण त्यात वापरू शकतो जेणेकरून पिकाला आपण फोरद आणि पालाच देतो ज्यामध्ये फुटव्यांची संभावना कमी असते आणि फळ धारण्याची संभावना वाढते आणि सूक्ष्म अन्नद्रव्याची पूर्तता केल्यामुळे फुलांचं प्रमाण तिथं वाढत मित्रांनो या गोष्टीसोबत आपल्याला काय काळजी घ्यायची आंबा मोहर येत असताना त्याच वेळेला कोणत्याही झाडाला ज्यावेळेस फुलं लागायची परिस्थिती असते किंवा फुलं लागायची जी काय अवस्था असते त्याच अवस्थेमध्ये फुलकिड्यांचा किंवा ज्याला आपण थ्रिप्स म्हणतो त्याचा प्रादुर्भाव होतो तो आंबा पिकामध्येही होतो थ्रिप्सचा जर प्रादुर्भाव झाला तर आपला मोहर जो आहे तर त्याच्यावर फार मोठ्या प्रमाणात खरवडलं जातं किंवा स्क्रॅच पडले जातात आणि ते कैरीवर त्याचे परिणाम जाणून आपल्याला कधी ती कैरी टपकण्याची समस्या किंवा ती कैरी खराब होण्याची समस्या आपल्याला जाणवते त्यासाठी आपल्याला फुलकेडे टाळणे गरजेचे आंबाचा मोहर पूर्ण उमलण्यापूर्वीच आपल्याला फुलखेड्यांसाठी एखादी फवारणी घेणं गरजेचं आहे लँडा सायलोथ्रीन सारखा जर घटक आपण वापरला तर निश्चितच फुलकेड्यांचा आपण व्यवस्थित असा बंदोबस्त करू शकतो दुसरी समस्या काय येते तर ज्यावेळेस मोहर येतो त्यावेळेस तिथं फार मोठ्या प्रमाणात तुडतुड्यांचं प्रमाण वाढत ज्याला हॉपर्स म्हणतात तर ते तुडतुडे आणि जर आंब्याच्या झाडाच्या खालून जर आपण चालला तर आपल्याला टप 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 असा आवाज येतो ते तुडतुडे उडत असताना तो आवाज येत असतो आणि त्या तुडतुड्यांमुळे काय होतं ते तुडतुडे पानातील अन्न शोषून घेतात त्या तुडतुड्यांच्या शरीरातून काही स्रव खाली टाकतात त्या दुसऱ्या पानावर तो स्रव पडल्यामुळे त्या पानावर त्या चिकट स्रवावर एक बुरशी डेव्हलप होते ज्याला सुटी मोल्ड म्हणतात मग ती काळी बुरशी डेव्हलप झाली की त्या पानाचं अन्न निर्मिती करण्याची प्रक्रिया थांबून जाते आणि वरच्या पानातला अन्नरस किड्यांनी शोषलेला असतो मग त्याचा दुष्परिणाम आपल्याला आंबा मोहरचं फुलांचं रूपांतर फळात होण्यासाठी होतो मग ते तुडतुडे टाळणं खूप गरजेचं आहे तुडतुडे टाळण्यासाठी आपण इमेडा सारखं कीटकनाशकाची फवारणी घेऊ शकतो किंवा टोल फॅन पायराइड सारखा जो काही रासायनिक कीटकनाशक आहे त्याची फवारणी आपण एखाद्या वेळेस घेऊ शकतो जेणेकरून आपल्याला लॅमडा मुळे फुलकिडे असतील आणि टोल फॅन किंवा इमिडामुळे तुडतुडे असतील याचा आपल्याला प्रतिबंध करता येतो मित्रांनो यासोबतच आंबा पिकाला ज्यावेळेस थंड वातावरण असतं कोरडं वातावरण बनतं त्यावेळेस भुरीची समस्या येते भुरीची समस्या आपल्याला जर आ, आली तर आपल्या मोहरावर एक सफेद रंगाची जी काही पावडर आहे तर ती दिसायला लागते आणि भुरी जर जास्त प्रमाणात आली तर ती त्या मोहराच्या देठावर जे कैरीमध्ये रुपांतर होणार आहे फुलाचं तर त्याच्या देठावर येते आणि ती कैरी गळण्याचं जी समस्या आहे बाजरीच्या दाण्या एवढी ज्वारीच्या दाण्या एवढी जी काही कैरी ती गळण्याची समस्या आपल्याला जाणवत व्हिडिओ मोहर दिसायला सुरु होताना एक फवारणी आणि एकदा का सगळा मोहर उमलला की त्यावेळेस एक फवारणी अशा दोन फवारणी आपल्याला जर घेता आल्या तर निश्चितच आपल्याला कीड आणि रोगापासून आपल्या आंब्याचं संरक्षण करता येत मित्रांनो यासोबतच ज्यावेळेस वटाण्याच्या आकाराचा आंबा होईल त्यावेळेस आपण एखादं पाण्याचं नियोजन करू शकतो परंतु एकदा का आंब्याला फळधारणा झाली तर तुम्ही जितकं कमी पाणी वापरा तितके आपल्या आंब्याची चव आंब्याची गोडी आणि आंब्याची जी गुणवत्ता ती जास्त राहील जितकं पाण्याचं प्रमाण तुम्ही जास्त ठेवाल तितकं आंब्याची गुणवत्ता किंवा चव किंवा गोडी कमी ही कमी होत राहील त्यामुळं कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला हे नियोजन करणे खूप आहे या सगळ्या बाबी होत असताना आंबा पिकाचं एक शास्त्र अजून एक लक्षात घ्या की जेव्हा शंभर फुलं झाडाला येतात त्यातली एकच फळ आपल्याला आपल्या पदरात पडतं त्यामुळे शंभरास एक हे गुणोत्तर आहे त्यामुळे येणाऱ्या फुलांची संख्या जेवढी जास्त तेवढी आपल्याला फळ मिळण्याची जी काही शक्यता आहे ती जास्त अगदी एक टक्के म्हणलं तरी चालेल इतक्या कमी प्रमाणात आपल्याला फळ आपल्या पदरात पडत असतं त्यामुळं आपल्याला फुलं लागण्यापासून तर फळ धारणा आणि फळ धारण्यानंतर त्या आंब्याचं संगोपन आंबा काढणीपर्यंत करणं खूप गरजेचं असतं आणि त्यासाठी आपल्याला हे नियोजन फार महत्वाचे या सगळ्या गोष्टीच्या दरम्यान आंब्यामध्ये खोडकिडा किंवा ज्याला आपण भिरूड म्हणतो त्याची काळजी घेणं गरजेचं आहे सकाळी सकाळी जर झाडाजवळ गेलो आणि खोडाजवळ जर भुसा पडलीला जाणवत असेल तर त्या परिस्थितीमध्ये आपल्याला त्याचंही व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे आपण तारेच्या साह्याने किंवा जो सायकल किंवा गाडीचा स्पोक येतो त्याच्या माध्यमातून ते होल पोखरून तो किडा मारणं गरजेचं आहे त्यासोबतच त्याच्यात लॅमडा सॅल्युथरिन सारखे जे कीटकनाशक आहे इंजेक्शन देऊन ते होल बंद करणे गरजेचे असं जर व्यवस्थापन आपण केलं तर आपला आंबा जास्त कालावधीसाठी टिकेल आणि त्याचं उत्पादन आपल्याला चांगलं मिळेल अँथ्रॅग्नोज सारखी जी समस्या आंब्यामध्ये जाणवते हो तर त्यासाठी कॉपर युक्त बुरशीनाशक आहेत तर त्याची फवारणी आपल्याला एखाद्या वेळेस घेणं गरजेचं असतं जेणेकरून आपल्या आंब्याची पालवी चांगली राहील आणि जे शेंड्याकडची किंवा ज्याला आपण टोकावरची फांद्या म्हणतो तर त्याचंही व्यवस्थापन किंवा त्याचंही संगोपन आपल्याला चांगल्या रीतीने करता येईल मित्रांनो अशा पद्धतीने जर आपण आंबा मोहरचं संरक्षण किंवा आंबा मोहरचं जे व्यवस्थापन आताच्या चालू परिस्थितीमध्ये जर करू शकला तर निश्चितच या वर्षीचा आंबा आपल्याला गोड असेल आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जी माहिती मी आपणापर्यंत पोहोचवली ती नक्कीच आपल्याला आवडेल हा व्हिडिओ आपण व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ हो ला शेअर करा आपल्या इतरही शेतकरी बांधवांना आंब्याचं मोहर व्यवस्थापन करण्यासाठी यातून मदत होईल मोहर लवकर येतो ज्याच्या आंब्याला जास्तीत जास्त कायऱ्या सेट होतात त्याचाच आंबा लवकर येतो पावसाळ्याच्या आधी आणि त्यालाच पैसे मिळतात आज मी अशा काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे की ज्या तुम्ही केल्यानंतर तुमचा जो आंबा आहे त्याला मोहोर लवकर येणार आहे आता असे जेव्हा पानं जुने होतात त्याला नवीन पालवी नसते त्यावेळेस तुम्हाला याच्यावरती आठ दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या घ्यायच्या आहेत अतिशय सोप्या फवारण्या आहेत अतिशय स्वस्तातल्या फवारण्या आहेत आणि सगळ्या दुकानांमध्ये मिळणारे ते प्रोडक्ट आहेत कोणते प्रोडक्ट आहेत झिरो बावन्न चौतीस ज्याच्यामध्ये फॉस्फरस आहे आणि पोटॅश आहे एका लिटर पाण्याला पाच ग्रॅम घ्यायचं आणि त्याची फवारणी तुम्हाला करायची आहे झिरो बावन्न चौतीस दिल्यानंतर काय होईल जे डोळे आहेत ते डोळे लवकर फुटतील त्याच्यातनं मोहर बाहेर येईल कारण त्याच्यातनं तुम्ही फॉस्फरस आणि पोटॅश देत आहेत आणि त्यानंतर लगेच आठ दिवसांनी तुम्हाला तेरा झिरो पंचेचाळीस ज्याला पोटॅशियम नायट्रेट म्हटलं जातं तेरा झिरो पंचेचाळीस पाच ग्रॅम एका लिटर पाण्याला घ्यायचा आहे आणि त्याची लगेच फवार धन्यवाद